नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर व्हिडिओची सुरुवात आहे तीच नारळ वाढवून आपण करतोय. तर नारळ आपण यासाठी वाढवतोय कारण आपण आज modak बनवणार आहोत. याआधी खूप सारे मोदकाचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तरीसुद्धा मी पुन्हा मोदकाचीच व्हिडिओ का तुमच्यासोबत शेअर करते असा प्रश्न आला असेल. पण हे modak म्हणजे हे modak आहेत ते मी घरी असे बनवत नाहीये, तर स्टॉलमध्ये ठेवणार आहे. आमच्या सोसायटीमध्ये एक असा कार्यक्रम राबवला गेलेला आहे की कुणाला काही स्टॉलमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर तुमच्यासोबत मी एक व्हिडिओ शेअर केली होती, जेव्हा गणपतीचं आगमन झालं होतं ना, तेव्हा मी पहिल्या दिवशी 11 मोदकाचा नैवेद्य घेऊन खाली गेले होते. तर तिथे सर्वांना एवढे प्रचंड ते आवडले. त्यावेळी मग माझ्या मनात विचार आला की एवढ्या सगळ्यांना आवडतंय तर आपण हेच का स्टॉलमध्ये ठेवूया नको. जर सगळे समोरून प्रतिसाद देत आहेत तर मग सगळ्यांच्या आवडीची गोष्ट आपण स्टॉलमध्ये ठेवूया. म्हणून मग मी मोदकाचे म्हणजे modak आहे उकडीचा तो ठेवण्याचा निर्णय घेतला. तर इथे मी आता म्हणजे स्कूल कॉलेजमध्ये असताना स्टॉल लावला असेल, पण त्यानंतर स्टॉलचं किंवा असं कधी काही संबंध आला नाही, केलं नाही. खूप वर्षानंतर मी ही गोष्ट ट्राय करते. कसं होतंय काय होतंय मला माहीत नाही, पण तुमच्यासोबत मी ती गोष्टसुद्धा शेअर करेन. तर म्हटलं आता आपण modak बनवतोय तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. याच्यामध्ये मी प्रॉपर अशी रेसिपी तुम्हाला दाखवली नाही आहे, पण एक माझा अनुभव शेअर केला आहे की मोठ्या क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण करतो ना तेव्हा लहान क्वांटिटीपेक्षा खूप फरक पडतो. खूप वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला समोर येतात की किती वेळ लागतो, नाहीतर काय काय गडबड होते. तर जेव्हा आपण करतो ना तसं शिकत जातो. माझं जसं नॉर्मल घरात मी बनवते तुमच्यासोबत शेअर करते ना, तेच प्रमाण मी मोठ्या प्रमाणामध्ये घेऊन इथे तुम्हाला सांगते. म्हणजे आता मी जवळजवळ 50 एक modak करायचं ठरवलंय, तर किती पिठामध्ये एक्झॅक्टली 50 होतील याची मला आयडिया नाही आहे, पण मी 6 कप मोजून पीठ घेतलंय आणि त्याच्यासाठी लागणारं चून आहे ते 4 वाट्या असतात ना मोठ्या, त्या हलक्या हलक्या दाबून, जसं मी तुम्हाला व्हिडिओ चालूच आहे त्याच्यामध्ये दाखवलंय तसं मोजून घेतलं. आणि त्याच प्रमाणाने मी दरवेळी जेवढं खोबरं असतं ना त्याच्यापेक्षा जरासं कमी गूळ घेते, म्हणजे त्याचा जो गोडव्याचा बॅलन्स आहे ना तो एकदम परफेक्ट येतो. तर सेम पद्धतीने मी 4 वाटी खोबरं घेतलं होतं ना, तर 4 वाटीला कमी म्हणजे 3.5 वाटीच्या मनाने गूळ घेतला होता. गूळ छान किसूनच घ्यायचा, म्हणजे चून आहे ते छान होतं. आणि चून जेव्हाही मी बनवते तेव्हा जे खोबऱ्याचा किस असतो आणि गूळ असतो ते मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते, म्हणजे चव छान येते. असं करूनच बनवते. काही जण बऱ्याचदा आधी गूळ आहे तो वितळवून घेतात आणि मग बनवतात, तसंही चून खूप छान होतं. पण ही पद्धत ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी सोपं साधं झटपट चून बनवून तयार होतं. तर इथे आहे तो बॅकग्राऊंडचा आवाज आहे तो सुद्धा मी स्किप केला नाही, जसा आहे तसाच व्हिडिओ ठेवला आहे. तर इथे सगळी तयारी करून घेतली होती मी, काजू आणि बदामसुद्धा कट करून घेतले होते. ते असे तुपावरती छान परतून घ्यायचे, म्हणजे इथे काजू बदामची पावडर वापरली ना तरी चालेल, छान चव येते.
पण जेव्हा आपण modak खातो तर त्या घासामध्ये जर असा काजूचा किंवा बदामाचा हलका भाजलेला तुकडा आला ना तर अगदी मस्त चव लागते. म्हणून मी कधीही त्याचे तुकडे आहेत ते तुपावरती छान 1-1.5 मिनिट भाजते आणि मगच चून आहे ते करायला घेते. याने खूप छान टेस्ट येते. बऱ्याचदा याच्यामध्ये खसखसही घातली जाते, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता मी ते सगळं चून आहे म्हणजे जे आपण मिक्स करून ठेवलेलं गूळ आणि खोबऱ्याचा किस आहे ना तो याच्यामध्ये घातलाय. छान असा हलका हलका परतत राहायचा, खूप एकसारखं परतायला पाहिजे असं काही नाही, पण लक्ष ठेवायचं खालून जर लागलं ना तर पूर्ण चुनाला करपट असा स्मेल येतो. त्यामुळे गॅस आहे तो मीडियम टू लोच ठेवायचा, मोठा करायचा नाही, नाही तर पटकन जळण्याची शक्यता असते. मी ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय जेणेकरून गूळ हा हलका हलका विरघळायला लागला ना की त्याची बाइंडिंग बसते आणि एकसारखं हलवायची गरज लागत नाही. तर गूळ बऱ्यापैकी विरघळत आला होता. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर मी ते वेलची आहे तिची पूड करून ठेवली होती आणि सोबतच जायफळ घेतलंय, ते आपण लास्टला वापरणार आहोत, म्हणजे त्याचा स्मेल आहे तो चुनामध्ये छान राहतो. जो जायफळ आहे तो किसण्यासाठी मी किसणी वगैरे काढून ठेवले. मध्ये मध्ये मी व्यवस्थित त्याला मिक्स करते, अजिबात असं सोडून बाजूला नाही जायचंय, पण एकसारखं मिक्स करत राहिलं पाहिजे असं पण काही नाही. तर इथे आता आपण म्हणजे जी उकड आहे तिची तयारी करूया. बऱ्यापैकी माझ्याकडे पीठ आहे ते तयारच असतं, म्हणजे श्रावण महिना जसं स्टार्ट होतो ना तसं हे पीठ मी बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये बनवून ठेवते. म्हणजे पातोळ्या असू दे, modak किंवा करंजा, काहीही ज्या गोष्टी आहेत उकडवाल्या गोष्टी आहेत, शिरवाळ्या वगैरे, त्या बनवण्यासाठी सोपं होऊन जातं. सारखं सारखं आपल्याला पीठ तयार करायची गरज लागत नाही. तर इथे मी हे पीठ तयार करून ठेवलं आहे. तर ते पीठ कसं तयार केलं आहे, जे आंबेमोहर तांदूळ असतो ना तो आणला होता मी, त्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुतलं, निथळवलं, त्याच्यानंतर फॅनखाली 2 तास चांगलं वाळवलं, मध्ये मध्ये हात फिरवत राहायचं आहे आणि मग एकदम बारीक अशी पिठी दळून आणायची आहे. याने कोणत्याही उकडीचा पदार्थ आहे ना तो अगदी उत्तमच बनतो, कुठेही चुकत नाही. पिठी जर आपली एकदम पारंपरिक पद्धतीने केलेली असेल ना तर आपलं पीठ आहे ते एकदम लवचिक तयार होतं आणि आपण कसाही modak वळला तरी तो वळला जातो, काहीच टेन्शन होत नाही किंवा काही प्रॉब्लेम येत नाही. पण इथे पुन्हा प्रश्न निर्माण होतो की आंबे मोहरच तांदूळ घेतला तरच पिठी चांगली होते का? तर असं नाही, कोणताही सुवासिक तांदूळ घेतला ना तरी पिठी आहे ती चांगलीच होते. पण पिठी करायची पद्धत आहे ती मात्र आपल्याला सेम फॉलो करायची आहे. म्हणजे व्यवस्थित तांदूळ धुवायचे, सावलीमध्ये चांगले वाळवले की त्यांची एकदम बारीक पिठी तयार करून आणायची, म्हणजे modak आहेत ते एकदम छानच असे होतात. तिथे पिठी आहे ती मी मोजून घेतले, तर 6 वाट्या घेतली होती मी पिठी. व्यवस्थित तिला चाळून घेते मी. आता आपल्याला इथे चून आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. बघू शकता बऱ्यापैकी ते बनत आलेलं आहे, अजिबात त्याला असंच मधीच सोडायचं नाही, नाहीतर लागू शकतं. इकडे चुनाकडे लक्ष देत देत जी पिठी आहे म्हणजे जे तांदळाचं पीठ आहे ना ते मी व्यवस्थित असं चाळून घेतलं आहे. खरं सांगायचं म्हटलं की आगरी कोळी लोकांची जी भाकरी असते ना, जी उकड काढून भाकरी केली जाते, ती सुद्धा या पिठाची खूप छान बनते. जर तुम्हाला ती जमत असेल तर नक्की या पिठापासून ट्राय करून बघा. तिकडे पिठाचा डबा आहे तो मी जागेवर ठेवला आहे. इकडे चूनसुद्धा छान झालं आहे, मी जवळून तुम्हाला दाखवते. बऱ्यापैकी याला असं शिजवायचं आहे, पण खूप कोरडं करायचं नाही. जर खूप कोरडं केलं ना की आपण जेव्हाही modak भरतो तेव्हा ते आतलं कोरडं मिश्रण लागून मोदकाची पाती आहे ती फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे 70%च आटवायचं आहे, बाकीचा ओलावा आहे 30% ओलावा तसाच ठेवायचा आहे चूनमध्ये. आणि चून जेव्हा बनत येईल तेव्हा त्याच्यामध्ये इलायची पावडर आणि आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. याने चून आहे ते मस्त असं चवीला बनतं, त्यातून स्मेल खूप छान येतो. म्हणून वेलची आणि जायफळ आहे ते आपल्याला म्हणजे वापरायचंच आहे, स्किप करायचं नाही आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता जेवढा ओलावा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय ना तेवढा ठेवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त ओलावा ठेवला तरीसुद्धा modak आहे तो असा उकडताना त्यातून पाणी निथळून येतं, लीक होतो तो. आणि कमी ओलावा ठेवला तरी modak फाटण्याची शक्यता असते. ते इतपत ओलाव्यात आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, म्हणजे गार झालं ना की ते आणि घट्ट होतं. म्हणून मी ह्या स्टेजला गॅस आहे तो बंद केला आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण वेलची आणि म्हणजे वेलची आणि जायफळ जे घातलं आहे ना त्याचा स्मेल आहे तो उडून जाणार नाही. आणि पॅन आहे ते बऱ्यापैकी गरम आहे, तर मधी मधी त्याला मिक्स करत राहायचं, नाहीतर तुम्ही बेटर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलात ना तरी चालेल, पण गरम पॅनमध्ये असंच जर ठेवलात तर खालून लागण्याची शक्यता असते. तर आता आपलं चून आहे ते बनून तयार झालेलं आहे. तर आता आपण उकड आहे त्याची तयारी करूया. इथे पाणी आहे ते सुद्धा मी मोजून घेते. आपण 6 वाटी पीठ घेतलं होतं तर 6 वाटीच पाणी घ्यायचं. तुम्ही छोट्या प्रमाणात करा किंवा मोठ्या प्रमाणात, प्रमाण जर चुकलं तर पदार्थ 100% चुकतो. त्यामुळे जर तुम्हाला अंदाज नसेल, म्हणजे तुम्ही म्हणाल की प्रमाणाचंही बोलते तर रोजच्या घरात बायका बनवतात तर काय प्रमाण किंवा माप कप घेऊन बसतात काय, पण तसं नसतं. जर आपण रोज बनवणारा पदार्थ आहे ना तर तो आपल्या हातातला असतो, आपल्याला त्याला मापाची गरज नसते. पण जेव्हा आपण काहीतरी नवीन बनवतोय, कशासाठी तरी स्पेशली बनवतोय, कोणता तरी special पदार्थ, तर त्याचा माप ठेवणं खूप गरजेचं आहे, म्हणजे तो आपला चुकत नाही. त्यामुळे मी ते मापाने बनवते. तुम्ही जर modak रोज बनवणारे आहात तुमच्या हातचे, तर तुम्ही माप नाही घेतलात तरी चालेल, पण जर तुम्ही नवीन बनवताय किंवा हल्लीच बनवायला शिकलाय तर नक्कीच मापाने घ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे पदार्थ आहे तो कधीच चुकणार नाही, अगदी परफेक्ट तयार होतो. तो उकड आहे ती मी सेमच काढते. पाणी आहे ते छान उकळायला ठेवलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटीसारखं दूध घातलंय. दूध इथे निम्म निम्म घेतलं तरी चालेल, पण अर्धी वाटी दूध घेतलं तरी modak आहे ते पांढरे शुभ्रच बनतात. तर इथे आपल्याला जे पीठ आहे ना ते हळूहळू टाकायचं. इथे मी 2 चमचे तूपसुद्धा टाकलंय, म्हणजे पिठाला छान शाईन येते. आणि एवढं सगळं पीठ आहे तरीसुद्धा मी थोडं थोडं करून टाकलंय, म्हणजे गुठळ्या आहेत त्या खूप कमी प्रमाणात बनतात.
जेव्हा आपण मोदकाची उकड काढतो ना त्याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या गुठळ्या बनल्या तर ते पीठ असं एवढं छान रिझल्ट देत नाही. बारीक सारीक गुठळ्या होतातच किती ट्राय केलं तरी, पण खूप कमी प्रमाणात गुठळ्या होण्यासाठी ही चांगली पद्धत आहे. त्यामुळे थोडं थोडं करूनच पीठ घालायचं आणि 10 मिनिटाची नक्की वाफ द्या, याने पीठ आहे ते असं फुलतं छान. तर 10 मिनिटं झाली होती बघू शकता, तरीसुद्धा ते छान वाफाळतं आहे. 10 मिनिटाच्या नावाखाली त्याला गार अजिबात करायचं नाही. जर गार केलं तर ते चिवट होतं, व्यवस्थित ते असं लवचिक होत नाही. तर व्यवस्थित मऊसूत पीठ होण्यासाठी ते गरम गरम असताना मळणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी मळण्यासाठी पेला घेतला आहे, जे आपलं फुलपात्र असतं ना ते घेतलं आहे. ते पाण्यामध्ये डुबवून डुबवून त्याला मी असं हलकंसर मळून घेते, कारण भयंकर गरम पीठ आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ते जे पोटॅटो मॅशर असतो ना तो घेतलात तरी चालेल, याने पण मळायला सोपं होऊन जातं. जसं मळत जाऊ तसं हलकं कोमट होतं पीठ, तेव्हा आपल्याला हाताने मळायचं आहे. हे खूप भरपूर प्रमाणात पीठ होतं, त्यामुळे मी याचे असे थोडे थोडे भाग करून मळून घेतले, कारण एकत्र मळणं तरी पॉसिबल नव्हतं, माझ्या हातामध्येच मावत नव्हतं ते. दोन्ही हातांनी मळायला गेल्यावर परात आहे ती हलत होती, त्यामुळे मी त्याचे असे 3 छोटे छोटे भाग केलेत आणि त्याला व्यवस्थित असं मळून घेतले, कारण पीठ मळणं खूप गरजेचं आहे. असं छान असं मऊसूत पीठ नसेल ना तर त्याची पाती वळता येत नाही आपल्याला, त्यामुळे पीठ खूप छान असं मळून घ्यायचं. बाकीचे 2 भाग आहेत ते मी व्यवस्थित बाजूला ठेवलेत. हे म्हणजे जे पीठ आहे एक भाग आहे तो एकदम छान मऊ लुसलुशीत मळून घेतलाय आणि त्याच्याशी गोळे करून घेतलेत. मी एक गोळा आहे तो तुम्हाला करून दाखवते. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित मऊ एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत गोळा तयार झालेला आहे. असा गोळा असेल ना तर modak एकदम परफेक्ट बनतो. तर सगळे गोळे मी करून ठेवलेले आहेत, म्हणजे modak करायला सोपं होऊन जातं. मी जेव्हाही modak किंवा कोणत्याही गोष्टी बनवते ना तर असे त्याचे गोळे आहेत ते आधीच करून ठेवते, म्हणजे सोपं होऊन जातं. तर गोळे करून ठेवल्यानंतर आपल्याला त्याला झाकणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हवेने वरचं कवर आहे ते असं कडक होतं आणि क्रॅक जातात. त्यामुळे सगळे गोळे मी झाकून ठेवलेत. मी सेम प्रोसेसने ह्याला मी उकडून घेणार आहे. तर उकडण्याची सगळी तयारी मी ते करून ठेवली होती आणि modak आहेत ते सुद्धा वळायला घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने पाती केलात तरी चालेल, पण खूप क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण modak करतो ना तेव्हा हाताने पाती करणं पॉसिबल नसतं, त्यामुळे मी ते प्रेस मशीननेच पाती करून घेतलेत. आणि जशी मी कायम बनवते ना तसेच इथे modak बनवून घेतलेले आहेत. जितके जवळ आपल्याला अशी कळी पाडता येईल ना तितकी जवळ पाडायची, म्हणजे modak आहे तो भरपूर कळीचा तयार होतो आणि दिसताना खूप छान दिसतो. तर इथे सगळ्या म्हणजे सेम पद्धतीने सगळे modak आहेत ते मी इथे करून घेतलेले आहेत. चून भरताना सुद्धा भरपूर भरा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे modak आहे तो खाताना एकदम चविष्ट लागतो. सगळे modak म्हणजे एक बॅच मी मोदकाची करून घेतली होती आणि त्यांना सगळ्या बाजून असे मी केसरच्या काड्या आहेत त्या लावते. मोदकाला केसर लावायच्या आधी प्रत्येक modak पाण्यामधून डुबवून घ्यायचा. म्हणजे मी तर सगळे modak आहेत ते पाण्यामधून व्यवस्थित डुबवून घेतले, मगच इथे केसरच्या काड्या आहेत त्या लावते. पाण्यामध्ये डुबवून घेण्यासाठी म्हणजे घेणं हे एवढं गरजेचं असतं. जर तसं नाही केलं तर जेव्हा आपण उकड काढतो ना तेव्हा modak फाटण्याची शक्यता असते. तर ते फाटू नयेत, व्यवस्थित आहेत तसे राहण्यासाठी पाण्यातून एकतर बुडवून घ्यायचे किंवा व्यवस्थित modak मांडले की वरून पाण्याचा शिंतोडा मारायचा. या दोन्हीपैकी एक गोष्टी करायच्या, म्हणजे modak आहेत ते कुठेही फुटले जात नाहीत. तर इथे मी सगळे modak आहेत ते modak पात्रामध्ये मांडून घेतलेत आणि दरवेळीसारखी 15 मिनिटाची मी उकड काढून घेतलेली आहे.
तर फायनली सगळे modak इथं आपले झालेले आहेत आणि आता मी तयार व्हायला निघाले. आता स्टॉलमध्ये मी काय काय कसं कसं करणार आहे तिथली धमाल मज्जा आपण पुढच्या vlog बघूया. तर चला, बाय बाय.